निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन पोलीस ठाण्याचे पोलीस पथक हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून सापळा रचून नागपूर जबलपूर हायवेवरील खांडेकर धाब्यासमोर लिहीगाव येथे टाटा कंपनीचा 10 चाकी ट्रक क्रमांक CG 04 DC 7865 याला थांबण्याचा इशारा केला असता ट्रक चालक व त्याचा साथीदार रोडच्या कडेला वाहन सोडून पळून गेले. पोलिसांनी वाहनाची पाहणी केली असता वाहनात एकूण 35 जिवंत गोवंश जनावरांना निर्दयतेने, क्रूरतेने बांधून अवैधरित्या कतलीकरिता नेत असल्याचे दिसून आल्याने पोलिसांनी 35 गोवंश जनावरांची सुटका करून जवळील गोशाळेत जमा करण्यात आले. 35 गोवंश जनावरे अंदाजे किंमत 7 लाख रुपये, ट्रक अंदाजे किंमत 15 लाख रुपये असा एकूण 22 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा अन्वये गुन्हा नोंदवून पोलीस आरोपींचा शोध घेत आहे.